नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. लक्ष दिवाळी गोड दिवाळी या उपक्रमाच्या माध्यमातून जनसामान्यांची दिवाळी गोड करण्याचं काम नगरसेविका कालिंदाताई पुंडे आणि महेश दादा पुंडे यांनी केले असून मनपा निवडणुकीत त्यांच्या पाठीशी सर्व जनतेने उभे राहावे असे आवाहन माजी गृहराज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे यांनी वानवडी येथे बोलताना केले. लक्ष प्रतिष्ठानच्या वतीनं लोकप्रिय माजी नगरसेविका कालिंदाताई पुंडे आणि भाजपा जनसेवक महेश दादा पुंडे यांनी लक्ष दिवाळी गोड दिवाळी या उपक्रमाअंतर्गत वानवडी साळुंखे विहार प्रभाग क्रमांक 18 मधील हजारो नागरिकांसाठी साखर वाटपाचा उपक्रम आयोजित केला होता. यावेळी दिलीपभाऊ कांबळे हे बोलत होते. या उपक्रमाचा शुभारंभ जांभूळकर गार्डनमध्ये आमदार सुनीलभाऊ कांबळे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. यावेळी नगरसेविका कालिंदाताई पुंडे, महेशदादा पुंडे, माजी नगरसेवक दिलीपभाऊ गिरमकर, भाजपा शहर उपाध्यक्ष शशीधर पुरम, भाजपा सोशल मीडिया पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निखिल पंचभाई, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या भाजपाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा अरुणाताई शिंदे, चिटणीस सुरेखाताई गायकवाड, दीप्तीताई शेटिया, कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे भाजपा चिटणीस प्रकाश शेंडकर, प्रभागाचे अध्यक्ष केतन रांका, पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे भाजपा अध्यक्ष अमित ओरा, अमर वनवे, विश्वास ओव्हाळ आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येने प्रभाग 18 वानवडी साळुंखे विहार परिसरातील सर्व स्तरांमधील नागरिक उपस्थित होते. वानवडीवासियांनी नगरसेविका बनवून सेवेची संधी दिली. विकास कामांबरोबर सामाजिक उपक्रम देखील जनसामान्यांसाठी घेतले. येणाऱ्या मनपा निवडणुकीसाठी जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन यावेळी माजी नगरसेविका कालिंदाताई पुंडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश दादा पुंडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी लक्ष प्रतिष्ठानचे सदस्य आणि महेश दादा पुंडे युवा मंचच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे साखर 40, 42, 45 रुपये किलो आहे. पण माझ्या खिशाला थोडी चाट लागली तरी चालेल, पण माझ्या प्रभागातल्या नागरिकांची दिवाळी गोड झाली पाहिजे या हिशोबाने प्रत्येक कुटुंबाला जवळजवळ 5000 परिवारांना साखर या ठिकाणी देण्याचा उपक्रम महेशदादा पुंडे, कालिंदाताई पुंडे यांनी सुरू केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सातत्याने कामात असतो. तो केवळ निवडणुका आल्या म्हणून नाही, तर मग कोविडचा काळ असेल, मधल्या काळातल्या संकटामध्ये असेल आणि सातत्याने नागरिकांना मदत करण्याची भूमिका कालिंदाताई पुंडे यांनी या प्रभागात घेतली आणि 2017ला महापालिकेची निवडणूक लढवल्यानंतर या भागातल्या नागरिकांनी आपल्याला आशीर्वाद दिला, निवडून दिलं आणि त्या दिवसापासून त्यांचं कार्यालय चालू आहे, ते आज तागायत चालू आहे. केवळ आता निवडणुका आल्या म्हणून कार्यालय सुरू नाही आणि कार्यालय उघडून बसल्यानंतर येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची समस्या ही ऐकून घ्यावी लागते, त्याला मदत करावी लागते. हे काम गेली 7-8 वर्ष कालिंदाताई पुंडे यांनी केलेलं आहे, महेशदादांनी केलेलं आहे. लवकरच महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत, त्याच्याही महेशदादांना आणि कालिंदाताईंना खूप खूप शुभेच्छा देतो. मला खात्री आहे पुन्हा एकदा या प्रभागातील जनता, नागरिक बहुमताने भारतीय जनता पार्टीला आणि महेशदादा आणि कालिंदाताई पुंडे यांना आशीर्वाद देतील, अशा प्रकारच्या शुभेच्छा आणि खात्री या ठिकाणी व्यक्त करतो.
जवळजवळ 3 ते 4 हजार पब्लिक इथं येऊन त्यांनी साखर घेऊन गेले. मला खूप छान वाटलंय की आपण एक खारुताईच्या वाट्यासारखं थोडं का होईना त्यांना दिवाळीला आपण देऊ शकलो आणि त्यांनी आनंदाने इथून घेऊन गेले, त्यामुळे मला खूप चांगलं वाटलं. तसेच आपले कॅन्टोन्मेंट विधानसभेचे आमदार सुनील भाऊ कांबळे सुद्धा इथं आलेले होते, दिलीप भाऊ कांबळे आलेले होते. त्यांनी सुद्धा सर्वांचं म्हणजे इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं त्यांनी कौतुक केलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे सगळे सगळे नागरिक आले, त्यांनी ह्या साखरेचा लाभ घेतला, त्याबद्दल त्यांनी सुद्धा नागरिकांचं बी कौतुक केलं आणि माझं बी कौतुक केलं. त्याबद्दल मी खरंच भाऊंचे पण मनापासून खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी वेळात वेळ काढून इथं आले आणि सर्व नागरिकांना भेटले, सर्वांशी गप्पा गोष्टी केल्या आणि माझं पण त्यांनी त्याच्यामध्ये कौतुक केलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार मानते. अशीच सर्वांनी मला साथ द्यावी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा मला प्रतिसाद द्यावा आणि पुन्हा महानगरपालिकेमध्ये पाठवावं, एवढीच मी सगळ्यांना विनंती करते.
एखाद्याला हॉस्पिटलमध्ये बिल कमी करायचं असेल किंवा अडचण असेल किंवा प्रत्येक गोष्टीत काम करणारं हे कुटुंब आहे, तर या ठिकाणी खरं तर येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वजण गेले अनेक वर्ष आपण प्रत्येक कार्यक्रमाला मोठ्या संख्येने असतात. निवडणुकीच्या ह्याच्यात लोकसभा असो, विधानसभा असो, आपण आम्हाला जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादामुळे आपण खरं तर मजबूत या ठिकाणी हे राहिलेलो. या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील किंवा देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, आपण विकासाकडे चाललेलो आहे, आपला देश जगात एक नंबरकडे चाललेलो आहोत. तर हे काम करायचं असेल तर या भागात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आणि कालिंदीताई असतील किंवा महेशदादा असतील यांच्या पाठीशी आपण 100% राहा अशी या ठिकाणी विनंती करतो.
तुम्ही आमच्यावर प्रेम दिलं, त्या प्रेमाचं आम्ही काहीतरी देणं लागतो. ह्या माध्यमातून कालिंदाताईंनी ठरवलं की ह्या वेळेस दिवाळी आपल्या भागातील नागरिकांची गोड झाली पाहिजे आणि काय करायचं, तर भाऊ, 10 रुपये किलो म्हणायला हरकत नाही, 10-12 रुपये तरी 50 रुपये किलो, 50 रुपयामध्ये आपण 5 किलो साखर हा उपक्रम ह्या वर्षी राबवला. एक वर्षापूर्वी मागच्या वेळेस पण आपण हा उपक्रम केला होता. मला सांगायला आनंद होतो की ह्या उपक्रमामध्ये वानवडीमधील जवळपास 3000हून जास्त कुटुंब यामध्ये सहभागी झाले. 3000पेक्षा जास्त कुटुंबांनी या कार्यक्रमामध्ये येऊन सहभाग नोंदवला आणि आपलं नाव नोंदवलं.
लहान ते मोठा असा जो दुवा आहे ना तो तोडून टाकण्यात आलेला आहे. लहान मुलांसाठी बागा निर्माण करण्यात आल्या आहेत, त्याचप्रमाणे मोठ्यांसाठी चालण्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा बाग निर्माण करण्यात आले, हॉस्पिटल्स असे अनेक प्रकार त्यांनी केले. पण हे करण्यासाठी ना दूरदृष्टी लागते, त्या दूरदृष्टी आणि ती दूरदृष्टीला नेतृत्वाची खरी पकड ज्याच्याकडे असते ना तोच हे कार्य करू शकतो. आमच्याकडे आमचे कार्यसम्राट आमदार सुद्धा तसेच आहेत आणि ह्या वानवडी परिसरामध्ये पहिल्यांदा कमळ फुलवणारे आणि पहिल्यांदा नगरसेवक म्हणून कमळाच्या चिन्हावरती निवडून येणारे आमच्या महेश दादा आणि त्यांच्या मातोश्री त्याही तशाच आहेत.
महेश दादा किंवा काकू कुठल्याही गोष्टीला बळी न पडता काम एक काम केलं. मग ती महिलांची नवरात्रीची सगळी ट्रिप असावी, दर्शन यात्रा असावी किंवा आता ही साखरेचा कार्यक्रम असू द्या किंवा याच्या अगोदर सुद्धा लक्ष प्रतिष्ठानचे कामं खूप जोरात आणि चांगले व्हायचे. आज व्यापाऱ्यांचा जी समस्या होती त्या व्यापाऱ्याच्या समस्यांसाठी सुद्धा महेश दादा कायम उभे असतात. महेश दादांना कुठल्याही गोष्टीमध्ये बोललो आपण तर मागं पडत नाही.